ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. अंमली पदार्थ विरोधी पथकाने कामगिरी केली असून 32 लाखांचे अंमली पदार्थ जप्त केले आहेत. अंमली पदार्थ विरोधी पथकाने 3 आरोपींना अटक केली. या आरोपींकडून तब्बल 32 लाख रुपये किमतीचे MD drugs आणि ब्राऊन शुगर जप्त करण्यात आले. नवी मुंबई पोलिसांकडून अंमली पदार्थ विरोधी मोहीम काटेकोरपणे राबवण्यात येत असून शहरात अंमली पदार्थांची विक्री करणाऱ्या नागरिकांचा शोध घेऊन धडक कारवाई करण्यात येत आहे. अंमली पदार्थ विरोधी पथकाने 3 आरोपींना अटक केली. या आरोपींकडून तब्बल 32 लाख रुपये किमतीचे MD drugs आणि ब्राऊन शुगर जप्त करण्यात अंमली पदार्थ विरोधी पथकाला यश आलं आहे.
सर, काय नक्की प्रकरण आहे?
काल कोपरखैरणे पोलीस स्टेशनच्या टीमने त्यांच्या हद्दीमधनं जवळपास 3 आरोपींना अरेस्ट केलेला आहे. याच्यामध्ये जवळपास 32 लाख रुपयाचा MD आणि ब्राऊन शुगर हा मुद्दे जप्त केलेला आहे, अंमली पदार्थ. याच्यामध्ये तिन्ही आरोपींना कोर्टात हजर करण्यात आले. पुढील तपास चालू आहे सध्या.
किती आरोपी आहेत सर याच्यामध्ये?
एकूण 3 आरोपी आहेत.